नमस्कार, आज मी बनवणार आहे सुरणाची भाजी. तर मी त्यासाठी सुरण आणलाय, तर आपण सुरण बघूया. हा सुरण आहे मोठा असा, तीन ते चार किलो वजनाचा हा सुरण आहे आणि याची भाजी खूप आरोग्यदायी आणि औषधी अशी असते. तर मी तुम्हाला ही भाजी ना एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. तर स्वच्छ धुवून हा असा मी कापून घेते आणि नंतर दाखवते.
घट्ट असतो ना खूप?
खूप कडक आहे हो, गावठी सुरण आहे ना, किती मस्त आहे आतमधून बघ, जून झाला एकदम. आता याची ना पूर्ण सालं काढून घ्यायची बाहेरची, आणि सालं विळीवर काढणार किंवा सुरीने काढणार हा.
सालं कशी काढणार म्हणजे विळीवरती?
आणि बटाट्याच्या फोडी एवढ्या फोडी करून घ्यायच्या, अशी सालं काढायची. आणि सालं ना नंतर कुठेतरी असं खड्डा करून ना त्याच्यामध्ये ती परत रुजत घालायची. मग परत ती पाऊस पडला ना, पाणी लागलं की परत तेथून झाड झाडं येतात. हा पूर्ण असा तासून घ्यायचा ही सालं पूर्ण, म्हणजे सालं पण टाकून द्यायची गरज नाही, ही लावली की परत झाडं येतात, त्याचाही उपयोग होतो.
त्याचाही उपयोग होतो.
आणि ही झाडं आली का त्यांची पानं जी असतात ना त्यांची पण भाजी खूप छान होते.
त्याच्या पानांची पण भाजी होते ना?
ही पावसाळ्यामध्ये ह्या उगवतात झाडं, ती भाजी पण खूप छान होते. आणि मुळव्या मूळव्याधीवर एक नंबर, मूळव्याधी असेल तर ती भाजी पण खातात आणि सुरणाची भाजी अशी पण ती पण खूप छान टेस्टी लागते, चवीला पण खूप सुंदर असतो हा.
सुरणाची कापं पण करतात.
आणि मूळव्याधीवर ही कधीतरी खायची असते भाजी.
आपण सुरणाची कापं पण करतो ना?
सुरणाची कापं पण छान होतात. मी आता असा ना कापून घेते. अशा बटाट्याच्या फोडी असतात ना तेवढ्या अशा फोडी करून घ्यायच्या. याची भाजी ना खूप टेस्टी होते, चिकन मटनच्या लेवलची भाजी होते.
आता कापून घेतला आहे मी मस्त असा. तर आता मी त्याला कुकरला शिजत ठेवणार, दोन शिट्या करून घेणार आहे मी. तर त्यासाठी थोडं मीठ टाकते, थोडंसं मीठ टाकते, परत पण आपल्याला टाकायचं आहे. थोडी हळद आणि एक कोकम मी असं आता टाकते आणि पाणी ओतते ग्लासभर. आणि आता मी याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. गावठी सुरणाला ना खाज असते भरपूर अशी, तर आपण त्याला कोकम टाकायचं, कोकम लागतं. जसं कापायचं असेल तरी पण हाताला सुद्धा खाज सुटते. तर हाताला पण आपण ना कोकम किंवा कोकमाचा आगळ असं लावून घ्यायचा,
नाही तर खवखवणार, खाज येणार घशाकडे नाही लावलं तर.
खाज येणार घशाकडे. हो हो नाही लावलं तर अवश्य याला का कोकम टाकायचं, आंबट काहीतरी पाहिजेच. सुरण आता मस्त शिजवून घेतला आहे, हे बघा एकदम छान असा शिजला आहे,
दोन शिट्या केल्या ना?
दोन शिट्यामध्ये शिजला आहे. आता मी फोडणीला टाकून घेते. भाजीसाठी साहित्य घेतलं आहे. आता हे मोठे दोन कांदे मी कापून घेतलेत बारीक, हा टोमॅटो घेतला आहे मोठा एक, थोडा कढीपत्ता आहे आणि खोबरं आहे ओलं खोबरं आणि धणेपूड आहे, हा गरम मसाला एक चमचा आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे आणि आपला घरगुती मसाला आहे, मालवणी मसाला, लाल मसाला आणि हे कोकम आहे. बस एवढंच साहित्य आहे. तेल तापत ठेवलं आहे. आता थोडं जिरं टाकून घेते. आता कांदा टाकूया. कांदा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा मऊ झाला आहे, आता टोमॅटो टाकते. कांदा टोमॅटो पण मस्त असा मऊ झाला आहे. आता थोडा हिंग, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, हा गरम मसाला, एक चमचा धणेपूड, हा कढीपत्ता आणि हा घरचा लाल मसाला. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर. आता आपण सुरण टाकून घेऊया. मीठ आपण मगाशी टाकलं होतं थोडं, आता परत थोडंसं टाकते. आणि कोकम, भाजी होत आली आहे. आता मी खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेते. भाजी आता तयार झाली. तर मी गॅस बंद करते. आणि आता आपण ना सुरणाची कापं बनवूया. सुरणाची आता कापं करायसाठी सुरण कापून घेऊया. तर सुरणाच्या कापांसाठी ना सुरण जरा असा जाड कापून घ्यायचा, जाडसर, एकदम पातळ नाही कापायचा. पातळ कापलं तर काय होतं, ते कापं ना कडक होतात. असा जाड थोडासा कापून घ्यायचा. हे सुरणाचे काप करून घेतले, त्याला ना आता मीठ चवीप्रमाणे, थोडी हळद आणि आगळ, एक दीड चमचा लावून असं ना लावून ठेवायची पाच दहा मिनटं, कारण चांगलं त्यांना मीठ आणि आंबट लागलं पाहिजे. सुरण तळण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे, हा बारीक रवा आणि हा मसाला दीड चमचा.
त्याला पीठ लावूनच भाजावं लागतं का?
हो, छान मग कुरकुरीत होतात अशी, म्हणजे एकदम कुरकुरीत पण नाही, वरून कुरकुरीत आणि आतून अशी नरम होतात, नाही तर चिकटतात तव्याला. एक मिनिटासाठी मी आता ना झाकण लावून ठेवते. आता परतून घेते. छान मस्त कलर आलाय ना,
हो. कापं छान दिसतात एकदम.
मस्त, आणि टेस्टला पण छान लागतात, खूप टेस्टी लागतात.
हो.
सुरणाची भाजी मस्त अशी आणि सुरणाची कापं तयार आहेत. तुम्ही पण करून बघा, आवडेल तुम्हाला, खूप छान लागते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.